तर आजच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अंकिता आणि निक्की या दोघांमध्ये वाद होणार आहेत एका टास्क दरम्यान. खरं तर निक्की आडवी जाते अंकिताला, ती जिथे जाते तिथे तिथे तिच्या मागे येते आणि याच गोष्टीचा अंकिताला कुठेतरी त्रास होतोय. अंकिताने निक्कीला उचललं देखील तरी काही निक्की ऐकत नाहीये, तिला ती खूप त्रास देते आणि याचाच त्रास होऊन ती आतमध्ये जाऊन बसली आणि त्याच्यानंतर रडली देखील. कोकण हार्टेड गर्ल अगदी बिग बॉसमध्ये आता टास्क दरम्यानच रडली आहे आणि निक्कीने तिला रडवलंय. आता बघूया याच्यानंतर आता अंकिताचा गेम काय असणार आहे. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळते की सूरज चव्हाण म्हणजे आपला जो गुलीगत धोका आहे त्याला काही इंग्रजी शब्द शिकवताना धनंजय दिसत आहेत. धनंजय, पॅडीदादा आणि आपले छोटे पुढारी हे तिघेही जण सूरजला इंग्लिश शब्द शिकवताना दिसत आहेत. नॉमिनेशन हा शब्द त्याला बोलता येत नाहीये, त्यामुळे त्यांना मदत करताना दिसत आहेत हे तिघं. दुसऱ्या ठिकाणी आपण बघतोय की कालच्या एपिसोडमध्ये जे काही झालं होतं, आर्या बिग बॉसला नवरा म्हणाली होती. त्यानंतर अभिजित सावंत ज्या प्रकारे तिच्यावर त्यावरती रिॲक्ट झाला होता तिथे ते कुठेतरी आर्याला हर्ट झालं होतं. त्यानंतर अभिजित स्वतः आर्याला समजावायला आला, ज्या तिथे त्यावेळेला निक्कीसुद्धा होती आणि निक्की असं म्हणाली की आर्या थोडी चाइल्डिश आहे, तू थोडा मॅच्युअर आहेस. यावरून आर्या भडकली आणि म्हणाली की मी चाइल्डिश नाही आहे. तर तिथे कुठेतरी एक वेगळा संवाद सुरू होता त्यांचा. तिकडे कुठेतरी निक्की आणि निक्की सगळ्यांशीच खरं तर भिडते. आता हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. तर एका दुसऱ्या ठिकाणी जान्हवी आणि योगिता या दोघांमध्ये एक तूतू मेमे बघायला मिळाली. जान्हवी आणि योगिता ह्या खरं तर कलर्स मराठीवरच्या नायिकाच आहेत. या दोघी आधीपासून एकमेकींना ओळखतात. त्यात आता या दोघींची भांडणं, आता त्यातून होणारे कलह. बरं, या दोघींमध्ये आता भांडणं सुरूच झाली आहेत. तू मला मूर्ख म्हणू नकोस, माझे विचार म्हणजे मूर्खांचे विचार का, असं एक प्रकारे सूर योगिताचा लागला होता. तर तुझे विचार मूर्ख आहेत असं जान्हवी योगिताला म्हणाली होती. तर आता यावरती आता पुढे काय तंटा बघायला मिळणार आहे, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.